गोलंदाजी मार्कवरती. हे षटक जर आपण पाहिलं तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये दमदार कामगिरी राहिली. दोन्ही चेंडू जर आपण पाहिलं अगदी पडल्यानंतर थोडंसं बाहेर बोलतात आणि ते चेंडू खेळत असताना कुठेतरी फलंदाज आला. हा लो चेंडू फुलर लेनचा फेकला गेलाय, फायदा उचलू शकला नाही फलंदाज. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि दुसरी धाव घेण्यासाठी घातक ठरू शकेल, पण या ठिकाणी दोन धावा तिसऱ्या पंच पंचांकडे हा निर्णय जाईल. फलंदाज not out असेल कारण बेल्स अगोदर पडलेत. ह्या धावा मिळतील दोन. पहिले दोन चेंडू डॉट फेकले गेले, त्यानंतर तिसऱ्या चेंडूवरती दोन धावा. सुंदर कामगिरी आपण पाहिली यष्टीरक्षकाच्या माध्यमातून.
प्रयत्न सुरेख राहिले, तेवढी चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानामध्ये. हा चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूवरती आलाय आणि सुंदर झेल पकडला जातोय. काय रनिंग कॅच वैभव फोर्टी प्लस मधील हे वैभव एक खेळाडू आपण होतो त्या ठिकाणी अतिशय वेगाने चेंडूवरती आले आणि पहिला फलंदाज बाद होईल मोरबे टीमचा दोन्ही आकड्यावर. पाली फोर्टी प्लस क्रिकेट संघातील एक उत्कृष्ट खेळाडू आणि एक उत्कृष्ट मराठी समालोचक जयदास पाटील पाली यांना देखील विनंती येते की आयोजकांच्या वतीने आपण या व्यासपीठावरती पहिल्या दिवसामध्ये त्यांचं आपण सुंदर समालोचन या स्पर्धेमध्ये ऐकलात. नरेश फडके नौका खेळाडू मैदानामध्ये. morbe forty प्लसनं पहिल्या सामन्यामध्ये काय दमदार कामगिरी केली, दोन चेंडू राखून पंचेचाळीस धावा चेस केल्यात आणि त्यानंतर ही दुसरी लढत पाहतो. तीन षटकांच्या लढतीमध्ये पहिल्या चार चेंडूमध्ये दोन धावा एक सफलता मिळवली. सुंदर गोलंदाजी राहिली जय चोरोबा इलेव्हन सांगडे फोर्टी प्लस टीमची. तो तेवढा चांगला खेळ करावा लागेल मोठी morbe forty plus टीमला. एकंदरीत जर पाहिलं तर कालच्या दिवसामध्ये देखील आपण पाहिलं बेलवली संघ सुंदर कामगिरी करत होता, परंतु काय खेळ केला का पारगाव टीमनं आणि सुपर थ्री मध्ये क्वालिफाय झाला. आणि त्यानंतर पहिल्या दिवसामध्ये एकंदरीत विचार केला तर टोंडरे फोर्टी प्लस संघ सुपर थ्री मध्ये क्वालिफाय झाला. आज कोणता संघ असेल? फोर्टी प्लसचे जे संघ दोन क्वालिफाय झाले त्या संघनायकांनी तीन वाजता रिपोर्टिंग करायचे. त्यानंतर पाली संघ देखील मैदानामध्ये खेळताना आपण पाहणार आहोत महाकाल फोर्टी प्लस पाली संघ आणि त्यानंतर जयदासजी पाटील पाली यांचं आगमन झालंय. तर नक्कीच या ठिकाणी ज्यांचं आगमन झालंय वाकडी फोर्टी प्लस संघाचे संघनायक आणि वाकडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आदरणीय व्यक्तिमत्व नामदेव शेठ जमदाडे साहेब यांना विनंती येते की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. हा चेंडू शॉर्ट पिच लाईनचा फेकला, त्या चेंडूवरती चौकार आपण पाहिला आणि चौकाराच्या साहाय्याने संघ जाऊन पोहोचलाय सहा या आकड्यावरती. नामदेव जमदाडे साहेब आपण या व्यासपीठावर. तर विनंती असेल शिवकर फोर्टी प्लस क्रिकेट संघाचा संघनायक आणि वाकडी फोर्टी प्लस क्रिकेट संघाचा संघनायक आपण टॉससाठी या. तीन षटकांची लढत आहे, याकडे लक्ष असू द्या. पहिल्या चेंडूवरती दमदार चौकार नरेश फडके यांच्या बॅटमधून आपण पाहिलात. एक चांगला फोर्टी प्लसचा खेळाडू मोरबे गावामधून तुम्ही पाहताय. हा चेंडू बॅटच्या मधोमध आला, क्षेत्ररक्षक तैनात, अप्रतिम प्रयत्न. वैभवचं कौतुक करावं लागेल. एखाद्या तरुणाला लाजवेल असं क्षेत्ररक्षण. चार धावा आपल्या टीमसाठी वाचवल्यात आणि दोन धाव्याने संघ जाऊन पोहोचलाय आठ या आकड्यावरती.
पहा, अगदी आपण लाईव्ह मध्ये देखील ऑन स्क्रीन पाहताय. बॉडीला बॅलन्स केलं, शेवटपर्यंत चेंडूवरती नजर ठेवली आणि अगदी हवेमध्ये असताना चेंडूला सेफ लँडिंग देखील पाहायला मिळाली. माऊली प्रसाद इव्हेंटच्या माध्यमातून हे आपण पाहताय. एक चांगली यूट्यूब वाहिनी आपण पाहतोय. आज टेनिस खेळाडूंना असेल पडद्यावरती आणण्याचं कार्य अनेक वाहिन्या करत असतात, त्यामध्ये माऊली प्रसाद इव्हेंटचं देखील मोलाचं योगदान. पहिल्या षटकामध्ये धावफलकी धावा लागल्या गेल्या आठ. दुसरे षटक फेकणारे सज्ज गोलंदाज नामदेव सेठ जमदाडे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होते. एक चांगला खेळ ज्यांचा आपण फोर्टी प्लस क्रिकेट संघामध्ये नेहमीच पाहतोय. आणि गोलंदाजाने पहिल्या षटकामध्ये आठ धावा खर्च केल्या गेल्या, परंतु वैभवचं कौतुक करावं लागेल. वैभव ज्या ठिकाणी चार धावा वाचवल्या गेल्यात. गोलंदाजी मार्कवरती आलाय. समोर फलंदाज प्रकाश आणि नरेश ही जोडी मैदानामध्ये. तीन षटकांची लढत. मागच्या सामन्यामध्ये काय सुंदर फलंदाजी केली होती. बत्तीस धावा अकरा चेंडूमध्ये आपल्या टीमसाठी जमवणारा खेळाडू मागच्या सामन्याचा मॅन ऑफ the match स्ट्राईकवरती खेळणारी सज्ज असेल. गोलंदाज डावखुऱ्या त्याचा गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. एक सुंदर गोलंदाजी मागच्या सामन्यामध्ये पाहिली, तेवढी चांगली फलंदाजी आपण प्रकाश यांची देखील पाहिले. हा चेंडू खोदून काढलाय, सुंदर झेल पकडला जातोय आणि फलंदाज होईल बाद. सर्वात घातक फलंदाज मैदानातून माघारी. जगदीशदादा खोपकर मैदानामध्ये फिफ्टी प्लसचे खेळाडू पाहायला मिळाले. चेंडू अतिशय सुंदर मारला होता, पण त्याहून सुंदर झेल आपण पाहिला. एवढं झेल वेगाने आला आणि कॉट बिहाइंड करत असताना हा नेहमीच अडथळा होत असतोय. म्हणजे प्रयत्न सुरेख केल्याने प्रयत्नाने यश देखील लाभलंय. आज संपूर्ण हा सामना वैभव यांच्या नावावरती राहील की काय. ज्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना सुंदर क्षेत्ररक्षण आपण पाहिलं आणि त्यानंतर एकंदरीत जर पाहिलं तर हा झेल देखील अप्रतिम राहिला. काशीनाथ यांचा देखील झेल चांगला पकडला मिड विकेटला आणि त्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आठ धावा धावफलकावरती. ही लढत जर आपण पाहिली, एक रंगतदार सामना प्रेक्षकांना पाहायला मिळेल. स्लोवर चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतील आणि दोघांच्या मध्ये अगदी चेंडू पडतोय. झेल तू घेतो की मी घेऊ, पुढ्यामध्ये चेंडू पडला, सिंगल धाव मिळेल. सिंगल संघ जाऊन पोहोचलाय नऊ या आकड्यावरती. नऊ धावा धावफलकावरती. कॉलिंग झाली नाही दोन खेळाडूमध्ये आणि एकंदरीत जर पाहिलं सिंगलनं संघ पुढे सरसावेल नऊ या आकड्यावरती. morbe forty plus cricket संघ मैदानामध्ये खेळत असताना आदरणीय व्यक्तिमत्व आपण पाहतोय मित्तल दिलीप मस्कर यांना विनंती करतोय की आपण या व्यासपीठावरती. हा चेंडू डॉट फेकला गेलाय वैभव यांच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी राहिली आहे नरेश फटके यांच्या बॅटमधून आपण एक चौकार, एक डब्बल आणि हा चेंडू डॉट खेळला गेलाय. तीन षटकांची लढत, धावफलकात धावा लागल्यात. हा चेंडू सुंदर फटका, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, पण तो चेंडूपर्यंत पोहोचला नाही. प्रयत्न सुरेख राहिलं आणि तत्पूर्वी संधी होती दोन धावा घेण्याची. दोन धावेने संघ जाऊन पोहोचलाय अकरा या आकड्यावरती. दुसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ असताना या षटकामध्ये वैभव यांचं कौतुक करावं लागेल. चार चेंडूमध्ये धावा खर्च केल्या तीन, एक सफलता. येणारे दोन चेंडूमध्ये नरेश फडके कशा प्रकारे फलंदाजी करतील हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. क्रिकेटची लढती आपण पाहताय, फोर्टी प्लस क्रिकेट संघ एक चांगला खेळ या दोन्ही संघानं सातत्याने दाखवलाय, पण हा सामना अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. दुसरी लढ तिसऱ्या लढतीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी सुंदर फटका, क्षेत्ररक्षण तैनात आहे. हा प्रयत्न सुरेख राहिला पण चेंडू जाईल सीमा पार. चौकारानं संघ जाऊन पोहोचलाय पंधरा या धावफलकावरती. पंधरा धावा धावफलकावरती. वैभव एकंदरीत जर पाहिलं प्रयत्न अगदी स्वतःला झोकून दिलाय, शेवटच्या क्षणाला जर पाहिलं चेंडू सीमारेषेला टच होऊन चौकार आलाय. प्रयत्नांना यश आलं नाही, प्रयत्न सुरेख केलं. धावफलकावरती धावा. सुनील म्हात्रे यांच्याकडून, सुनील म्हात्रे यांना यांनी जर झेल पकडला आयवा कॅच तर पाचशे रुपये असतील. मोहोळ संघाचे जॉन्टी म्हणून ज्यांची ओळख आहे, पाचशे रुपये झेल पकडला तर आयवा कॅच साठी पारितोषिक आपण पाहताय. दोन षटकामध्ये धावफलकावर धावा लागले गेले पंधरा. अंतिमचं अंतिमचं षटक कोण फेकेल? विनोददादा पाठे यांच्या वतीने पारितोषिक असणार आहे.
खास सुनील यांच्यासाठी पारितोषिक, जेवढे दिवसामध्ये झेल पकडले, पाच झेल पकडले ते पंचवीसशे रुपये, प्रत्येक झेलसाठी पाचशे रुपये आहेत आयवा कॅचसाठी. गोलंदाज अंतिम षटक फेकण्यासाठी सज्ज असेल.
काय नाव आहे? अनिल का? अनिल, अनिल पाटील, अनिल आणि सुनील दोघांचे एक कोणतरी.
अनिल, सुनील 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 आहे.
अनिल ना, अनिल ना.
सुनील गोलंदाजी मार्कवरती. हा चेंडू फुलर लेनचा फेकला गेलाय, अगदी ब्लॉकहोलला चेंडू खेळलाय. एक धाव कंप्लीट, तिसरी देखील धाव होऊ शकेल, परंतु चेंडू सीमारेषेलगत जातोय. दोन धावा पूर्ण, तिसरीसाठी प्रयत्न. पहा जगदीश खोपकर यांची रनिंग बिटवीन the wicket कोणाला ऐकणार, फिफ्टी प्लस आहेत, परंतु अगदी तरुणाईला लाजवेल असे रनिंग बिटवीन the wicket मैदानामध्ये जगदीश खोपकर यांच्या पण पाहिली आणि तीन धावाने संघ जाऊन पोहोचताय अठरा या धावफलकावर. सांगडे संघाचा डावखुरा हाताचा आक्रमक फलंदाज अमित बोपी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. फोर्टी प्लस टीमला सपोर्ट करण्यासाठी आलेत, त्यांचं देखील आपण करूया सहर्ष स्वागत. तसेच सुधीर पाटील हे देखील या टीमला सपोर्ट करण्यासाठी आलेत. हो, या ठिकाणी जय चिरोबा सांगडे टीम मैदानामध्ये खेळते. स्लोवर चेंडू जोरदार अपील पाहायला मिळतोय आणि चेंडू जाईल डॉट. जर तुम्हाला कटचा अपील करायचा असेल तुम्ही स्ट्रायकर पंचांकडे करू शकता, स्क्वेअर लेग पंच तुम्हाला बाद देऊ शकणार नाही, याकडे लक्ष असू द्या. अनेक वर्ष आपण क्रिकेट खेळलात, क्रिकेटच्या अनेक नियमावलीमध्ये खूप सारे बदल तुम्हाला पाहायला मिळतील. गोलंदाज सुनील पुढे सरसावत मारण्याचा प्रयत्न, बॅटची कडा, फलंदाज बाद. स्लोवर चेंडू पाहायला मिळाले आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर धावसंख्येचा विचार केला तर धावा धावफलकावरती लागले अठरा. दोन पूर्णांक दोन चेंडूचा खेळ या ठिकाणी दोन पूर्णांक तीन चेंडूचा खेळ झालाय. तीन फलंदाज बाद, अठरा ही धावसंख्या. खराब स्थितीमध्ये जाऊन संघ पोहोचलाय. पहिल्या षटकामध्ये आल्या आठ धावा, दुसऱ्या षटकामध्ये आल्या सात धावा आणि या षटकातील तीन चेंडूवरती पहिल्या चेंडूवरती तिहेरी, त्यानंतर डॉट आणि त्यानंतर विकेट. तीन चेंडूमध्ये फक्त तीन धावा खर्च केल्या गेल्यात. येणाऱ्या तीन चेंडूमध्ये एखादा चौकार षटकारची अपेक्षा असेल morbe टीमला, परंतु ती काय गोलंदाजी पाहतो या ठिकाणी सुनील यांची. शिवकर संघासाठी हा शिवकर फोर्टी प्लस क्रिकेट संघासाठी अंतिम पुकार असेल. वाकडी क्रिकेट संघाचा संघनायक उपस्थित झालाय. शिवकर फोर्टी प्लस क्रिकेट संघाचा संघनायक आपल्याला हा शेवटचा पुकार आहे. आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न, चेंडू अगदी शरीरावरती अदेल, पंचांचा इशारा लेग बॅटच्या स्वरूपामध्ये एक धाव, एका धावेने संघ जाऊन पोहोचलाय एकोणीस धावा धावफलकावरती. एकोणीस धावा धावफलकावरती. शेवटच्या दोन चेंडूमध्ये चौकार किंवा षटकाराची अपेक्षा करीत असेल morbe संघ. एक पंचवीस धावसंख्येमध्ये जरी मजल मारली तर एक चांगला सामना प्रेक्षकांना पाहायला मिळेल.
आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, एक रिस्की सिंगल त्या ठिकाणी, चिकी सिंगल लेग बायच्या स्वरूपामध्ये आणि एका धावेने संघ जाऊन पोहोचला वीस या आकड्यावरती. वीस धावा धावफलकावरती. दुसऱ्या सत्रात पहिल्या सत्रामध्ये अंतिमचा चेंडू फेकणारी सज्ज असेल सुनील हे गोलंदाज. शेवटचा चेंडू दुसऱ्या फेरीमधील पहिलं सत्र. स्लोवर चेंडू फेकला गेलाय, अगदी युक्तीने गोलंदाजी केली जाते. क्षेत्ररक्षक अगदी वेगाने आले, तो एक धाव पूर्ण, दुसरीसाठी प्रयत्न आणि दुसरी धाव घेत असताना फलंदाज होईल बाद आणि एका धावेने संघ जाऊन पोहोचला. तीन षटकांचा खेळ झाला समाप्त आणि धावफलकावरती धावा लागला गेला एकवीस, twenty one. Shivkar forty plus cricket संघाचे संघनायक नरेश पाटील यांना विनंती असेल की आपण टॉससाठी संपर्क साधा. आणि वाकडी संघाचे कर्णधार बालू यांना देखील विनंती असेल की आपण देखील टॉससाठी संपर्क साधा. पहिल्या सत्रामध्ये एकवीस धावा झाल्या, तीन षटकामध्ये बावीस धावांचा पल्ला गाठाच्या खेळाच्या उत्तरार्धामध्ये फलंदाजी करत असताना सांगली टीमला याचं धावतोड ऐकण्यासाठी पुन्हा आपण एकदा म्हणणार आहोत वैभव उभे हरिग्राम यांच्याकडे.
तर सन्माननीय नामदेव जमदाडे यांचा आपण सन्मान करणार आहोत. सन्माननीय नामदेव जमदाडे यांचा आपण शुभ सन्मान करूया. शेठ या सन्मान घेण्यासाठी आपण. त्याच्यानंतर सन्माननीय आनंद कडव त्यांचं स्वागत आपण करणार आहोत.
नरेश पाटील, नरेश पाटील लवकर ये. बालू बालू
बालू मात्र या थोडं चौथा गेअर टाका आता जरा. सुकापूर रोडला ट्रॅफिक भरपूर असते तेव्हा पहिला दुसरा ठीक आहे, आता ओपन प्लॉट आहे. कैलास म्हात्रे यांचा आपण सन्मान करूया. बालू म्हात्रे यांचा सन्मान करूया आपण पहिल्यांदा. कैलास म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान इथे करतोय. बावीस धावांचं आव्हान आहे. जय चौरवा forty plus Sangde. चला यानंतर आपण नाणेफेक करणार आहोत. वाकडे आणि शिवकर. पहिल्या फेरीतील तिसरा सामना, आजच्या दिवसातील चौथा. वाकडे आणि शिवकर यांच्यामध्ये आपण टॉस करणार आहोत. टॉस तिथे झाला आणि नाणेफेक जिंकले वाकडे संघानं. चला मॅच ऑन करा प्लीज ऑफिशियल्स. एक वाजून आठ मिनिटं झालेत.
स्ट्रायकिंग एंडकडे वैभव आहे, ज्यानं फार सुंदर क्षेत्ररक्षण केलं. मॅच ऑन होते. नरेश फडके पहिलं षटक फेकत असताना बॉलिंग ट्रॅकवर आणि स्ट्रायकिंग एंडकडे तुम्हाला बघायला मिळतील वैभव. बावीस धावांचं आव्हान आहे. पहिला बॉल व्हाईट बॉलचा इशारा तिथे पंचाने केलाय. खूप चांगलं खरं तर मंडप डेकोरेशन सन्माननीय गणेशजी मस्कर हरिभक्त परायण. आणि अगदी बघू शकता आपण तीन मंडप बसण्यासाठी प्रेक्षकांना एक मुख्य व्यासपीठ संपूर्ण ग्राउंडला त्यांनी कव्हर केलाय. दोन ब्लॅक स्क्रीन भरपूर काही त्यांनी केलंय. एखाद्या स्पर्धेमध्ये हवंय उत्कृष्ट पद्धतीचं आयोजन. स्विच हिट केला वैभव, गॅपमध्ये बॉल चाललाय. इन्क्लूड अगदी हा फटका इम्प्रोमाइज करत असताना स्वतःला त्यांनी चार रन दाखवले. चौकार या बॉलवर येते. व्हाईट बॉलला सुरुवात झाली होती, त्याच्यानंतर डॉट बॉल आणि या चौकार पाच धावा सध्या फलकावर लागलेत. बावीस धावांचं आव्हान आहे. नेक्स्ट दोन्ही टीम सज्ज राहायचं आहे. वाकडी संघानं टॉस जिंकलाय. आणखी एक चांगला फटका इथे वैभव यांच्या बॅटमधून स्क्वेअर कट चौकार, चार रन. वाकडी संघाचे कॅप्टन चंद्रकांत पाटील ज्याने हा टॉस जिंकलेला आहे. दोन बॉलमध्ये दोन सलग चौकार आलेत. वैभव यांच्या बॅटमधून सुरुवात चांगली झाली आहे. लक्षही इतका मोठा नाहीये. नऊ रन पहिल्या तीन बॉलमध्ये आलेत. पुन्हा एकदा स्विच हिट, रिझल्ट तोच, परिणाम तोच. Once again gap shot, one more four. सलग तीन बॉलमध्ये तीन चौकार. अगदी बघितलं पहिल्या दिवसामध्ये जबरदस्त कामगिरी राहिली तोंडरे संघाची. विश्वास पाटील यांचा संघ, काल पारगाव संघ फोर्टी प्लस, तो संघ काल सुपर थ्री मध्ये, माफ करा, टॉप थ्री मध्ये पोहोचला. आता सुपर सिक्स मध्ये हा सामना जिंकल्यानंतर एक संघ पोहोचेल.
नरेश ना
आज मेगा फिनाले.
लिह त्याचं नाव लिह.
स्विच हिट करण्याचा प्रयत्न इथे होता वैभव यांचा, परंतु या क्षणाला हा डॉट बॉल आलाय. धावसंख्या झाली आहे सध्या तेरा रन. समोर जात असताना फ्रंट फुटला येत असताना ड्राईव्ह केला बॉलला, फिल्डर आहेत त्या ठिकाणी, एक रन इथे मिळेल. हे पहिले षटक जे आता संपलंय
चौदा.
आणि टोटल चौदा रन या पहिल्या ओव्हरमध्ये आलेत.
हे कसं वाईट आलं?
चौदा धावा पहिल्या ओव्हरमध्ये आलेत. कालूराम ना, व्हाईट बॉल सुरुवात झाली या षटकाची. अतिरिक्त रन आले सध्या, कारण बॅटिंग वाटेला येत असताना बॅटिंग इतकी सुंदर झाली नाही morbe संघाकडून. खूप चांगला फटका फ्लिक केलाय बॉलला. वैभव एक दर्जेदार खेळाडू सांगडे संघाकडून आणि फ्लिक करत असताना हा चौकार इथे बघा मिळते. धावसंख्येचं टोटल एकोणीस, तीन धावांची गरज आहे अवघ्या अकरा बॉलमध्ये.
दशरथचं लिहिलं का? दशरथचं
वाकडी संघ आपण तयार आहात फिल्डिंग ना.
आता नंतर आहे ना यांचं पुकार आहे सगळ्यांचा.
डान्सिंग डाऊन the wicket, तीन धावांची गरज होती. आलेला गॅप शॉट सिलेक्शन सामना जिंकलाय जय चोरोबा सांगडे फोर्टी प्लस या संघाने. हार्दिक अभिनंदन. Hard luck Morbe forty plus.
हम्म.
सामनावीर ठरेल वैभव, ज्याने बॅटिंग करत असताना पाच बॉलमध्ये वीस धावा केल्या, सहा बॉलमध्ये वीस धावा केल्या आणि गोलंदाजी करत असताना सात धावांचं षटक फेकत असताना एक विकेट घेतली.
हा, लिहिलं रोशन पाटील दोन हजार.
ते वैभव ठरले मॅन ऑफ the match.
सगळ्यांची नाव. प्रकाश कुठे गेला?
चला वैभव यांना आम्ही आमंत्रित करतो की आपण यायचं आहे सामनावीर पारितोषिक स्वीकारण्यासाठी.
प्रदीप म्हात्रे सांगडे.
प्रदीप म्हात्रे सांगडे यांना आम्ही विनंती करू की आपण आपला सन्मान घेण्यासाठी या.